आम्ही इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेलगाव जागीर. आज आम्ही अन्न, आरोग्य आणि स्वच्छता या प्रयोगाद्वारे तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहोत.
थोडा आवाज कमी कर जरा, शिट्टी मारत नाही.
आपण दिवसभरात जे अन्न पदार्थ खातो त्याला आहार असे म्हणतात. आपण जर आपल्या आहारात या पिरॅमिडप्रमाणे तृणधान्य व कडधान्य सर्वात जास्त खाल्ली, जसे गहू, तांदूळ आपण खाल्ली तर आपल्याला कर्बोदके मिळतात. त्यानंतर थोड्या कमी प्रमाणात फळे व भाजीपाला खाल्ला तर त्यापासून आपल्याला जीवनसत्वे मिळतात. दुग्धजन्य पदार्थ जसे मांस, मासे आणि अंडी हे जर आपण खाल्ले तर आपल्याला कॅल्शियम आणि प्रथिने मिळतात. आणि अत्यल्प कमी प्रमाणात आपण स्निग्ध पदार्थ जसे तेल, तूप आणि लोणी हे जर खाल्ले तर आपल्याला थोड्या वेळासाठी ऊर्जा मिळते. आणि या पिरॅमिडप्रमाणे जर आपण आपल्या रोजच्या आहारात यांचा समावेश केला तर आपण कोणत्याही मोठ्या रोगाला सामोरे जाऊ शकतो आणि नाही केला तर या मुलासारखे कुपोषणाला बळी पडतो.
तसेच इथे दाखवल्याप्रमाणे आपण आपल्या आहारामध्ये जंक फूड खाणे टाळले पाहिजे, जसे की chips, French fries, chocolate, burger, pizza, cake, noodles, Cadbury इत्यादी सर्व जंक फूड आपल्या आवडीचे असतात. पण अशा हवाबंद पॅकेटमधील जंक फूड खाल्ल्याने आपल्याला कॅन्सरसारख्या मोठ्या रोगालाही हे जंक फूड आमंत्रण देतात. जर आपण या जंक फूडचा वापर केला तर आपल्याला पोटदुखी येऊ शकते, आपल्या शरीरावर आपले संतुलन राहत नाही, आपले पचन व्यवस्थितपणे होत नाही व कोणतेही आजार आपल्याला उद्भवतात. म्हणून आपण असे जंक फूड घेणे टाळलेच पाहिजे.
तसेच निरोगी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी संतुलित आहाराव्यतिरिक्त आपण दररोज नियमितपणे व्यायामही केला पाहिजे. योगा क्लब समोर काही व्यक्ती योगा करत आहेत. आपण दररोज ध्यान केले पाहिजे, कारण आपण जर दररोज ध्यान केले तर आपण आपल्या मनावर ताबा ठेवू शकतो. दररोज योगा केल्याने आपले मन, शरीर व मेंदू ताजेतवाने राहतात. योगा केल्यामुळे शरीरातील साखरेवर नियंत्रण राहते, तसेच वजन नियंत्रणात राहते.
आपण आपली वैयक्तिक स्वच्छता करतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या गावाची व आपल्या परिसराची स्वच्छता ठेवणे गरजेचे असते. आपण नियमितपणे स्वच्छतागृहाचा वापर केला पाहिजे. आपण ओला कचरा, सुका कचरा, प्लास्टिक, ई कचरा वेगवेगळा साठवला पाहिजे व घंटागाडी आल्यास त्यात टाकला पाहिजे. आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरात औषधी वनस्पती लावल्या पाहिजेत, कारण औषधी वनस्पती आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतात.
जंक फूड खाऊ नये. आरोग्य आणि स्वच्छता याबरोबरच धूम्रपान आणि मद्यपान, तंबाखू हे खाल्ल्याने आपले फुफ्फुसे खराब होतात, याप्रमाणे दाखवल्याप्रमाणे. आणि आपण धूम्रपान, मद्यपान केले नाही तर आपले फुफ्फुसे चांगले राहतात. नो स्मोकिंग, नो ड्रिंकिंग या सूचना जर आपण पाळल्या तर आता आपल्या भारतात मोठा मोठा रोग म्हणजे कॅन्सर याला देखील आपण सामोरे जाऊ शकतो. धन्यवाद.